राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे मुंबई येथे सुरू असून मुंबई येथील राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेशजी राणे यांची सांगलीच्या फिश व मटण मार्केटच्या पहिल्या मजल्यावरील कोल्ड स्टोरेज, मत्स्य प्रक्रिया व बर्फ कारखाना, रेफ्रिजरेटर रूम इत्यादी कामासाठी प्रस्ताव शिफारस करून केंद्र सरकारकडे पाठवावा, यासाठी माजी आमदार नितीन शिंदे यांनी भेट देऊन निवेदन दिले. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सांगली शहरात प्रभाग क्रमांक सोळा मधील सांगली महानगरपालिकेच्या जागेवरती फिश मार्केट बांधण्यासाठी माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा करून प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयाकडून आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. सांगली शहरामध्ये नागरिकांना व मच्छीमार विक्रेत्यांना अद्ययावत फिश मार्केटची आवश्यकता होती. त्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत नवा मासळी बाजार बांधण्यासाठी आठ कोटी रुपयांचा निधी मत्स्य विभागाने मंजूर केला आहे. मंत्री नितेशजी राणे यांच्या उपस्थितीत व त्यांच्या शुभ हस्ते दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या फिश मार्केट बांधण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानंतर सांगली महानगरपालिकेमध्ये झालेल्या बैठकीमध्ये फिश मार्केटच्या पहिल्या मजल्यावरील कोल्ड स्टोरेज, मत्स्य प्रक्रिया व बर्फ कारखाना, रेफ्रिजरेटर रूम इत्यादी कामांसाठी निधी मिळण्याबाबतचा प्रस्ताव तातडीने शासनास सादर करावा, असे निर्देश मंत्री नितेशजी राणे यांनी दिले होते. या निर्देशास अनुसरून सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हाधिकारी कार्यालय, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सांगली तसेच उपायुक्त मत्स्य व्यवसाय प्रादेशिक उपविभाग पुणे यांच्या शिफारसीने तेरा कोटी रुपयांचा निधी मिळण्याचा प्रस्ताव मत्स्य व्यवसाय आयुक्त कार्यालयामध्ये शिफारशीसह सादर करण्यात आला आहे. सांगलीमधील नागरिकांची, मच्छीमारांची तसेच मासे विक्रेता बांधवांची मागणी लक्षात घेता मंत्री नितेशजी राणे यांनी केलेल्या घोषणेप्रमाणे तेरा कोटी रुपयांच्या प्रस्तावास मंजुरी मिळण्याबाबतचे निवेदन माजी आमदार नितीन शिंदे यांनी मंत्री नितेशजी राणे यांना विधानभवन येथे भेट देऊन दिले.